सध्या पुण्यातल्या मुळशीमध्ये एक वेगळाच पॅटर्न दिसतोय. काही दिवसांपूर्वी मुळशी तालुक्यातल्या एका मंदिरात मुस्लिम कामगाराकडून विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर अख्ख्या गावाचं गणितच बिघडलंय. एकीकडे गावांमध्ये अघोषित बहिष्कार घातला गेल्याचा आरोप होतोय, तर दुसरीकडे या वादाला स्थानिक विरुद्ध परप्रांतीय अशी किनार सुद्धा आहे. पाहूयात मुळशीत सध्या काय घडतंय.
माथेफिरूच्या मंदिरातल्या कृत्यानंतर संताप. मुळशीमध्ये मुस्लिमांच्या दुकानांवर बहिष्कार. मुळशीमध्ये नेमकं घडतंय काय? पुण्यातल्या मुळशी तालुक्यातली ही पौड पिरंगुट गावं. सध्या या गावांमध्ये एक वाद धुमसतोय. या गावात परप्रांतीय मुस्लिमांच्या अनेक बेकऱ्या आहेत. त्यापैकी एका कामगारानं मंदिरामध्ये विटंबना केली. त्यानंतर हिंदू संघटनांनी गावात मोर्चा काढला. तेव्हापासून अल्पसंख्याकांच्या दुकानांवर बहिष्कार टाकल्याचा आरोप होतोय.
बेकरी बंद झाली हमें आता काय नाही, काय झाला काय नाही आपल्याला काय माहीत नहीं. अभी वो बोले उधर जाके जैसे बच्चे ने कुछ तो भी किया है, बेकरी बंद करो. हमने बेकरी बंद कर दी है और उसके बाद में खोलने की कोशिश करी तो बोले नहीं, बेकरी नहीं खोलना है. और उसके बाद में कितने बहुत लोग आए, 20, 25, 30 लोग आए, कितने हो गए, बेकरी नहीं खोलने का.
जवळजवळ आमच्याकडे 22 ते 25 हॉटेल होते आणि म्हणजे घरासारखे संबंध आहे. हॉटेलवाले आम्हाला काय बोलले नाही. हॉटेलवाले म्हणलं पाव तुम्हीच द्या.
ते नेहमी घ्यायचे पाव.
हां, नेहमी घ्यायचं. आणि ते आत्ता पण म्हणले माल तुम्हीच टाका, पण ते जे आहे शुभम पिंगळे म्हणून एक पोरगा आहे, त्यांनी आम्हाला माल टाकून.
सांगितलं की नाही, अप्रॉक्सिमेटली 200-250 फॅमिलीज डिस्टर्ब झालेल्या आहेत, खास करून मुस्लिम समाजाच्या. बिझनेस तर अगणित आहे, कारण काही ठिकाणी भुकूम व इतर परिसरातील गावांनी मुस्लिम नियंत्रण समिती अशी गठीत केली आहे, ज्या ठिकाणी मुस्लिम लेबर ठेवायचं नाही, मुस्लिम शॉपकडनं खरेदी करायचं नाही, लेबरने रेंटवरती ठेवायचं नाही. अशा प्रकारे एक मोठी एक लोकसंख्या आहे जे अफेक्टेड आहे.
मूळचं उत्तर प्रदेशमधलं शेख कुटुंब काही वर्षांपूर्वी पुण्यात स्थायिक झालं. त्यांची तिसरी पिढी आज बेकरीचा व्यवसाय करतेय. याच शेख कुटुंबानं कामाला ठेवलेल्या एका मुलानं मंदिरात दुष्कृत्य केलं. गावात 30 वर्ष वास्तव्य करूनही गावानं आर्थिक बहिष्कार टाकल्याचा त्यांचा आरोप आहे.
जे बेकरी आपण देऊन गेलो होतो दुसऱ्याला, मग त्यांना बोललो होतो की बाबा 10-12 दिवस तुम्ही थांबा इथं बेकरीवर. मग त्या हां, चालवायला माझी कामगार ठेवला होता.
अच्छा, तुम्ही चालवायला बेकरी दिली. कामगार ठेवला होता.
हां, त्याचा फोन आला मला सकाळी, म्हणलं असं असं झालेलं आहे.
हां, अच्छा.
म्हणलं काय झालं? म्हणलं असं असं ते चान्स आहे कोणतरी आहे ते नवसाद असं असं त्यांनी केलेले आहे. म्हणलं असं असं केलेलं आहे तर तुम्ही पोलिसामध्ये जावा, कंप्लेंट त्याच्या नावाचं द्या, आपला काही संबंध नाही आहे.
अच्छा.
करू काय शकतो आम्ही? सगळं आमचं कारोबार सगळं बंद आहे ना. आम्ही एकदा दोनदा बेकरी उघडायला पण गेलो, लोक काय म्हणले तिथे बेकरी उघडायचं नाही, इथे काय पण घटना घडू शकते. हा गेला बेकरी उघडायला दोनदा, तिला 2-3 तास उघडली तिला, मग ते म्हणले बेकरी उघडायचं नाही.
तिला हाकलून दिला माझी की बोल तुम्ही इथं, बोल इथं थांबायचं नाही, निघून जा.
गावामध्ये कसं आम्ही दूध टाकत होतो, मी तर मला म्हणलं इथे दूध टाकू नका तू, गावात पोळमध्ये दिसायचं नाही. दोन चार जण आहे पोळमधले, बाकी सगळं नाही, सगळे चांगले लोक, चांगले पण नाही, लई चांगले लोक आहे. मला इथे दूध टाकायचं नाही. तो मी म्हणलं चालेल बाबा, नाही टाकत. तो माझा एक म्हणजे मला लँड दिलेली त्यांनी, भाड्याने लँड दिलेली, त्याला पण लई त्रास दिला त्यांनी.
किती वर्षापासून तुम्ही दूध टाकता?
4 वर्ष आलं मला आता दूध टाकतो मी इथे.
या गावात हिंदूंचा मोर्चा निघाल्यानंतर काही मुस्लिम कुटुंबीय गाव सोडून गेल्याची चर्चा आहे. तसंच बेकरीमधला माल कुणी घेत नसल्याची तक्रार आहे.
नागरिकांनी या दोन गावं सोडून आपल्या राज्यात पलायन केले. मात्र असं असलं तरी इथले जे स्थानिक नागरिक आणि काही विशिष्ट समाजाचे लोक यांच्यामधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलाय. नेमकी सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेणार आहोत NDTV मराठीच्या या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरज कसबे. मी सध्या पौड गावामध्ये पोचलोय आणि गेल्या अनेक महिन्यांपासून या गावचं वातावरण नेमकं कुठल्या कारणांमधून दूषित झाले आणि इथले जे विशिष्ट समाजातील जे लोक आहेत त्यांचे जे व्यवसाय आहेत आणि ज्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालायचा, कामगारांचं घर चालायचं, तो व्यवसायच आता पूर्णपणे विस्कळीत झालाय. मी सध्या एका बेकरीमध्ये उभा आहे आणि या बेकरीची आपण परिस्थिती पाहतोय. गेल्या 2 ते 2.5 महिन्यांपासून अशा प्रकारे त्यांचा जो तयार माल आहे हा पूर्णतः नाश पावलेला आहे आणि अनेक जे लाखो रुपयाच्या मिशनरी आहेत हे अशा प्रकारे धुळकाट पडून आहे. पण पलीकडच्या बाजूला पाहतो की अशा प्रकारे हे जे खारी वगैरे आहे ते पॅकेट सुद्धा असे पडले, हा विक्रीस बाहेर जात नाही. आपण इथं ठिकाणी पाहतोय की हे जे खारी आहेत त्यांना पूर्णपणे बुरशी लागले.
पौड गावात माथेफिरूनं मंदिरात विटंबना केल्यानंतर गावातल्या हिंदू संघटनांनी मोर्चा काढला. मात्र गावात कुठलीही हिंसा झाली नाही आणि स्थानिक मुस्लिमांवर कुठलाही बहिष्कार घातला नाही असा दावा हिंदू संघटनांनी केलाय.
गोष्टी होतात. आजपर्यंत हिंदू समाज आक्रमक झाला नाही, याचं कारण असं की आजपर्यंत आमच्या भागामध्ये अनुचित प्रकार घडला नाही. ज्यावेळी हा अनुचित प्रकार घडला त्यावेळी प्रत्येक ग्रामस्थांना, प्रत्येक गावाला असं वाटलं की बाबा आमची इथं पण अशी लोक गोळा होतात, आमची इथं पण गावात घरं 4 आणि लोक गोळा 400 असा प्रकार व्हायला लागलाय. आणि हा जो प्रकार जो घडत आहे हा प्रकाराचा भविष्यामध्ये आपल्याही स्थानिक लोकांना त्रास होईल म्हणून पूर्वनियोजन म्हणून आम्ही आमच्या गावांमध्ये अशा काही ज्या ग्रामपंचायती असन ह्यांनी ह्याच्यात असंविधानिक गोष्टी आम्ही काही केलेल्या नाही. जे संविधानामध्ये असते की जो बहुसंख्य, जसं तुम्ही सांगितलं अल्पसंख्याक समाजावरती अन्याय होतोय किंवा काय होतोय, जो बहुसंख्य जी लोकं आहेत या गावांमध्ये राहणारी, या सगळ्या लोकांनी निर्णय घेतला.
बरोबर.
बरं, हा तो मुस्लिम तरुण असताना तो त्या ठिकाणी गावात तो काय रहिवासी नाही, तो प्रॉपर गाववाला नाही. बरं, तो एका बेकरीमध्ये काम करत होता आणि हे कृत्य करत असताना त्यावेळेस त्याला ग्रामस्थांनी पकडलं किंवा CCTVमध्ये हे उघड झाल्यामुळं मीडियाने वगैरे सगळे त्याच्याकडे लक्ष दिलं, नाहीतर हे पण अफवा अफवा हिंदू मुस्लिम म्हणून हे दाबलं गेलं असतं प्रकरण. बरं, ते CCTVमध्ये आल्यामुळं हे उघडकीस आलं. बरं, ते झाल्यानंतर त्याला कायद्याने त्याला जर ह्या लोकांना जर आपली भीती असती आमची हिंदूंची, तर त्याच वेळेस मॅडम मस्जिद आहे आमच्या गावामध्ये पौडमध्ये, त्या मस्जिदवर कुठलाही हल्ला झाला नाही किंवा कुठल्याही मुसलमानाला मारले गेलेले किंवा त्याला हाणामारी झालेली असा कुठलाही प्रकार तिथं घडला नाही. अशा प्रकारची कायदेशीर कुठेही नोंद नाही, NC नाही आहे किंवा काही नाही. म्हणजे मुसलमान हा सुरक्षित नाही आहे असं पण नाही आहे, तिथं असं काही घटना असं काही होत नाही आहे.
मग ते पौड पिरंगुट गावांमधली परिस्थिती हळूहळू सामान्य होतीये. ज्यानं मंदिरामध्ये विटंबना केली त्यावर कारवाई व्हायलाच हवी. मात्र या निमित्तानं गावगाड्याची सामाजिक घडी विस्कटायला नको एवढीच अपेक्षा. सूरज कसबेसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.